जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र उत्सव विविध उपक्रम राबवण्यात साजरा होत आहे. काल या उत्सवात युवासेनेचे नेते वरुण सरदेसाई यांनी देवीचं दर्शन घेतलं. तसंच धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे यांनीही आपल्या कुटुंबियांसोबत उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं. उत्सवाच्या सातव्या दिवशी निलेश ठक्कर प्रस्तुत गुजराती दांडिया रासगरबा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पारंपरिक गुजराती वेशभूषा धारण करून नागरिकांनी रासगरब्याचा आनंद घेतला. निलेश ठक्कर प्रस्तुत गुजराती दांडिया रासगरबा मोठ्या उत्साहात विविध गाण्यांच्या तालावर फेर धरत संपन्न झाला. गुजराती कच्छी जैन समाजातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी वैष्णवाचार्य पु पा गो एकशे आठ द्रुमिल कुमारजी महोदय यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
समाज सेवा का ये सबसे बड़ा उत्तम और सबसे बड़ा दृष्टांत आज आनंद चैरिटेबल ट्रस्ट ने यहाँ पर प्रस्तुत किया है। लोगों में समाज सेवा के प्रति प्रभाव देना, प्रतिष्ठा स्थापन करना और लोगों में ऐसा एक विचार निर्माण करना, ये जो विचारधारा आनंद चैरिटेबल ट्रस्ट ने लोगों के सामने रखी है, ये एक ऐसा सोशल इवेंट बन जाएगा कि आगे जाके आगे जाके सभी समाजों को, सभी संस्थाओं को ये काम करने के लिए प्रोत्साहित करेगा। धन्यवाद।
आदिशक्तीच्या नवरात्र उत्सवात नारीशक्तीचा काल जागर करण्यात आला. कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात सोमवारी सातव्या दिवशी भक्तिमय आणि प्रसन्न वातावरणात रासरंग या रासगरबा कार्यक्रमाचं जल्लोषात आयोजन करण्यात आलं होतं. वाढत्या उष्म्यात देखील संगीताच्या तालावर फेर धरणाऱ्या शेकडो गरबाप्रेमी महिलांचा उत्साह या निमित्तानं दिसून आला. दरम्यान मध्यरात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या नवरात्र उत्सवात उपस्थिती दर्शवून श्री अंबे मातेचं दर्शन घेतलं. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवामध्ये सहस्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञ सुरू आहे. या महायज्ञाच्या सातव्या दिवशी मुख्यमंत्र्यांचे बंधू सुभाष शिंदे यांनी सांज आरती केली. तर देवीच्या उत्सवासोबतच नवरात्रीत खेळला जाणाऱ्या रासगरब्याची परंपराही भाविकांनी जपली. रात्री मंडपात रासरंग हा खास महिला वर्गासाठी आयोजित केलेला दांडिया कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. विविध हिंदी मराठी गीतांबरोबरच गुजराती गीतसंगीतांच्या साथीनं साधा गरबा, पोपट गरबा, चक्री गरबा, तीन ताली गरबा यांसारख्या विविध गरबा नृत्यांवर महिला शक्ती थिरकल्याचं दिसून आलं.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
रघुनाथनगर येथील जय अंबे मा देवीच्या मंदिरात चैत्र नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. आमदार रवींद्र फाटक यांनी रघुनाथनगर येथे भव्य अशा देवीच्या मंदिराची उभारणी केली असून यंदा देखील या देवीच्या मंदिरात चैत्र नवरात्र उत्सवाचं साजरा करण्यात आलं. या चैत्र नवरात्र उत्सवाचं हे प्रथम वर्ष असून गेले काही दिवस या देवीच्या मंदिरात चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त दररोज सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेस देवीची आरती करण्यात येते. तसंच चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त मंदिराला भव्य दिव्य अशी रोषणाई देखील करण्यात आली आहे. देवीच्या मंदिरात काल भजन कीर्तनाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. तसंच आजूबाजूचा परिसर देखील रोषणाईमुळे उजळून निघालेला पाहायला मिळतोय. नऊ दिवस सुरू असणाऱ्या चैत्र नवरात्र उत्सवात देवीच्या मंदिरात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आले.
देवीच्या मंदिर परिसरात भजन यावेळी पार पडलं. यावेळी संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. रघुनाथनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून देवीचं दर्शन आणि भक्तिमय कार्यक्रमांचा आनंद घेताना पाहायला मिळत आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात मुंब्रा, कळवा, माजिवडा, मानपाडा आणि वागळे प्रभाग समितीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणीपुरवठा करण्यात येतो. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेच्या अंतर्गत बारवी गुरुत्व वाहिनीचं कटाईनाका ते शिळटाकी येथे तातडीचं दुरुस्तीचं काम हाती घेतल्यामुळे गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी रात्री बारा ते शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी रात्री बारा वाजेपर्यंत चोवीस तास पाणीपुरवठा बंद राहील. या शटडाऊनच्या कालावधीत ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा मुंब्रा प्रभाग क्रमांक सव्वीस आणि एकतीसचा काही भाग वगळता कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये आणि वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवी पाडा, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर तसंच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणी पुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. हा पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणी पुरवठा होईल याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. या कपातीच्या कालावधीत पाण्याचा वापर काटकसरीनं करून ठाणे महानगरपालिकेत सहकार्य करावं असं आवाहन नागरिकांना महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आले.